आज कसब्यामध्ये वाडा संस्कृती जास्त मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्या वाडा संस्कृतीमध्ये कुठं कामं झालीत मला वाटत नाही की कुठं मी तिकडे गार्डन पाहिलं, कुठं तिथं दवाखाना पाहिला. या गोष्टी मी ज्या गोष्टी मी माझ्या भागामध्ये केल्या, गार्डन्सच्या निर्मिती माझ्याकडे झाल्या, शाळांची निर्मिती झाली आहे, दवाखान्याची झाली आहे, अभ्यासिका तयार झाल्यात, या सगळ्या गोष्टी कसब्यामध्ये मला कुठे दिसलेल्या नाहीये.
पण तात्या, पण तिथं जे मुख्य बाजारपेठ आहे कसब्यामध्ये, त्यामुळे ते शक्य होईल का हे जे तुम्ही प्रोजेक्ट म्हणताय?
नाही, प्रोजेक्ट करणं अशक्य कुठंच नसतं. ज्या ठिकाणी मला वाटतं की जागा असतील किंवा जे जुनी ठिकाणं आहेत तिथं असंही नाहीये की जुन्या बागा सुद्धा आहेत, जुन्या अभ्यासिका आहेत, जुनी काही ठिकाणं पण अशी आहेत, तर त्याच्यामध्ये तरी कमीत कमी तिथं कामं चांगल्या पद्धतीने करता येतील. आणि भविष्यात मी ज्यावेळेस या शहराचा खासदार होईल त्यावेळेस मी कसब्यापासून कोथरूडपर्यंत आणि कोथरूडपासून तो तुम्हाला अगदी वडगाव शेरीपर्यंत, वडगाव शेरीपासून छत्रपती शिवाजीनगर असेल, पर्वती असेल किंवा कॅन्टोन्मेंट असेल, या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी माझा कामाचा जो आवाका आहे की जो मी या संपूर्ण विधान सहाही विधानसभा मतदारसंघाचा जो अभ्यास केला, तिथले काय काय अडचणी आहेत, काय काय प्रश्न आहेत, हे सगळे मी भविष्यामध्ये येणारे ज्या दिवशी माझे फॉर्म कन्फर्म होऊन तीस तारखेपासून जी प्रत्यक्षात प्रचार यंत्रणा तीस एप्रिल ते दहा मे पर्यंत चालू असेल, अकरा मे पर्यंत चालू असेल, त्या सगळ्या दिवसामध्ये मला माझे जे विचार माझे या शहराबाबतीत, या शहराचे जे प्रश्न आहेत त्या बाबतीमध्ये मी मांडताना तुम्हाला शहरभर दिसेल.
तर कोणत्या
पुण्यात पुण्यात तिरंगी लढत होतीये, या तिरंगी लढतीमध्ये नेमकं विजयाचं गणित तुम्ही कशा प्रकारे आखलेले?
फडणवीसांनी
मला माहिती आहे की या शहरामध्ये हे सांस्कृतिक माहेरघर आहे आणि या पुणे शहरामध्ये जर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पहिल्याच दिवशी जर त्यांना तिकीट जाहीर झाल्यानंतरनं जर पुणेकरांना गृहीत धरून निवडणूक एकतर्फी होईल अशा प्रकारे जर वल्गना करत असतील तर मला वाटतं की त्यांनी आता पुणेकरांना गृहीत धरणं सोडून द्यावं. आणि खऱ्या अर्थानं आता ही तिरंगी लढत आहे आणि तिरंगी लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीला वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरेचा सामना करावा लागेल.
देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार एकोणीसला मनसेला असं म्हटलेलं होतं की राज ठाकरे इंजिन जे आहे ते भाड्यानं देतात.
तात्या,
मात्र राज ठाकरेंनी काल जाहीर सभेमध्ये मोदींना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. भाजपवरती ही वेळ आली की राज ठाकरेंचा पाठिंबा घ्यावा लागतो किंवा राज ठाकरेंचा नाविलाज आहे की त्यांना मोदींना पाठिंबा द्यावा लागतो?
तर ह्या विषयाच्या संदर्भामध्ये राजसाहेब हे महाराष्ट्राचे द्रष्टे नेते, त्यांनी घेतलेला निर्णय हा पक्ष संघटनेसाठी योग्य आहे का अयोग्य आहे ते तेच भविष्यामध्ये ते ठरवतील. त्यामुळं त्यांनी घेतलेल्या भूमिकेशी मी त्यांच्या भूमिकेवरती मी बोलू शकत नाही.
सहा विधानसभा आहे.
धंगेकर म्हणत आहेत पुण्यात कसबा पॅटर्न चालणार, विजय आपण.
ही निवडणूक लोकसभेची आहे, त्यामुळे मला वाटते की या ठिकाणी कसबा पॅटर्नपेक्षा विकासाचा katraj pattern पुणे शहरात चालेल.